श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला कुठलेही उपाय सांगणार नसून एक अनुभव सांगणार आहे. हा अनुभव हा अतिशय सुंदर आणि भावनिक आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट ही मनापासून करतो तेव्हा आपल्याला संपूर्ण युनिवर्स हे ती गोष्ट मिळवून देण्यासाठी हे प्रयत्नात असते, याचा अनुभव हा कायमच मला आलेला आहे. आज मी आपल्याला दिव्य अशा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल काही सांगणार आहे. ही परिक्रमा म्हणजे उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा म्हणून ओळखली जाते. साधारण 21 किलोमीटरची ही परिक्रमा असून रामपुरा ते तिलकवाडा ते रामपुरा असा हा नर्मदा मैयाचा उत्तर वाहिनी नदीचा हा परिक्रमा मार्ग आहे. या परिक्रमेबद्दल खूपच ऐकले होते. गेले 4-5 महिने ही परिक्रमा करावी असे डोक्यात होते, पण ही चैत्र महिन्यातच केली जाते आणि या परिक्रमेसाठी जाणकार कोणीतरी सोबत हवे याची वाट बघत होते, पण अशी संधी चालून येत नव्हती. दिवस जसजसे पुढे जात होते तसे तसे कुतूहल वाढत होते. 2 एप्रिलला ही परिक्रमा करण्यासाठी आमच्या काकू चित्रा जोशी आणि त्यांच्या गावातील काही लोक हे जाणार होते. 2 तारखेला आपण जाऊ असं पूर्ण मनात ठरवलेलं असतानाही 2 तारखेला जाणं शक्य झालं नाही. परत 13 तारखेलाही काही लोक जात आहेत असे समजले, म्हणून या जाणकार लोकांबरोबर आपणही 13 तारखेला जाऊ असं गृहीत धरलं. 13 तारखेला ठरल्याप्रमाणे पहाटे 5 वाजता नाशिकहून आम्ही रामपुराकडे जाण्यासाठी निघालो. या चैत्र महिन्यातल्या पवित्र महिन्यातली ही परिक्रमा ही अत्यंत उत्साहाने व मनात एक ओढ निर्माण करून देणारी होती. जी परीक्षा भगवंत घेईल ती पास करून पुढे जाऊ असं मनात ठरवलेलं असताना नाशिकहून आम्ही 5 वाजता निघालो. साधारण आम्ही सापुतारा घाट आम्हाला लागला आणि अचानक तब्येत बिघडली.
ती माझीच तब्येत बिघडलेली असल्याने मी ती बराच वेळ तशीच सहन केलं. 170 किलोमीटर पोट दुखत असतानाही मी चालत राहिले, म्हणजेच कुठेही गाडी न थांबवता किंवा त्रास न करून घेता चालत राहिले. पण मांडवीजवळ त्रास प्रचंड वाढल्याने आम्ही एखादा दवाखाना शोधायला लागलो. या 70 किलोमीटरच्या प्रवासामध्ये कळून चुकले की आता आपली परिक्रमा ही होणार नाही, कारण की त्रासच इतका भयानक होता. पण एक कुठेतरी आशा होती की नर्मदा मैया एवढे लांब बोलवते तर नक्कीच काहीतरी ही शिकवण देत असेल, दोष पूर्ण करत असेल किंवा दोष घालवत असेल, पूर्वप्रारब्ध जे कटू आहे ते कमी होत असेल आणि निगेटिव्ह एनर्जी कमी होत असेल असं मनात आणून शेवटी एका डॉक्टरांचा दवाखाना बघितला. तसे 4-5 दवाखाने बघितले, पण तिकडे गर्दी होती, कुठे डॉक्टर नव्हते. तर एक शिव क्लिनिक म्हणून या क्लिनिकमध्ये आम्ही चौधरी डॉक्टरांचा दवाखाना होता, त्यांना सर्व सांगितले, त्यांनी गोळ्या दिल्या आणि Narmada परिक्रमा ही सुखरूप पार पडेल, तुम्ही नक्की पूर्ण करा असे सांगितले. आणि खरंचच अर्ध्या तासात मला बरंही वाटलं. परत मन उत्साही झाले आणि नर्मदे हर नर्मदे हर हा जप करत संपूर्ण रस्त्याने जेवढं जास्त दुखलं तेवढं जास्त जप माझा झाला. आणि शेवटी रामपुराला जाऊन पोहोचलो. 5 वाजता रामपुराला पोहोचलो. पोहोचल्यावर 6 वाजेपर्यंत स्नान वगैरे आवरून देवांचे दर्शन घेऊन आम्ही परिक्रमेला 7 वाजता सुरुवात केली. अनेक टेंट होते, अतिशय रम्य असे वातावरण होते. सर्व भक्तिदायक, सर्व भगवंतामध्ये रममाण झालेले लोक तिथे बघायला मिळाले. नर्मदा मैया जणू सर्वांच्या इच्छा पूर्ण करणार होती आणि तसेच मुक्तीचा मार्ग जणू त्यांना देणार होती असं चेहऱ्यावर झळकत होतं. बरेच लोक होते, काही शिक्षित होते, काही अशिक्षित होते, काही बाहेरगावचे होते, लांब लांबून भक्त आले होते आणि एकमेकाला मदत करत होते. असं वातावरण हे फक्त आपल्या सनातन धर्मामध्ये भारतातच आपल्याला बघायला मिळेल.
या सर्व पूर्ण 21 किलोमीटरच्या फेरीमध्ये 11 किलोमीटर जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेला आम्हाला जाणवलंही नाही की आम्ही 11 किलोमीटर हे कधी संपवलेले होते. अनेक टेंट लागलेले होते. चहा, पाणी, नाश्ता, जेवण सर्व प्रकारच्या सोयी तिथे होते. हे सर्व परिक्रमा करताना अतिशय सुंदर असा अनुभव आला. पूर्ण निगेटिव्ह एनर्जी कमी होते आहे हे संपूर्ण जाणवत होतं. काही जाणते अजाणतेपणी काही पाप झाले असेल तर त्याची माफी मागून घेतली आणि जे पाप न करूनही आपल्याला त्रास झाला आहे त्याचं कुठेतरी हे फळ असं वाटायला लागलं. आणि त्यानंतर ही परिक्रमा अतिशय सुखद आणि छान सुखरूप आमची पार पडली. त्यानंतर लगेचच आम्ही 12:30 वाजता रात्री ती परिक्रमा पूर्ण केली आणि सकाळी आम्ही तिथेच मुक्काम करून सकाळी गरुडेश्वरला प्रयाण केले. गरुडेश्वर म्हणजेच टेंबे स्वामी महाराजांची तिथे समाधीस्थळ आहे. तिथेही अतिशय सुंदर आणि खूपच पॉझिटिव्ह एनर्जीचं स्थान ते आहे. जेव्हा आपल्याला शक्य असेल तेव्हा तिथे जाऊन पारायण करावं, हे प्रत्येक दत्तभक्तांनी करावं असं मला वाटतं. त्यानंतर आम्ही कुबेर भंडारी, कुंभेश्वर, नीलकंठधाम अतिशय सुंदर असे ठिकाणं आम्ही बघितले. इतका छान हा प्रवास झाला. नर्मदा मातेने जे संकट आणले आणि त्याबरोबरच त्याला मार्गही मोकळा करून दिला. काहीतरी चांगलेच आपल्या बाबतीत होणार हे मनाशी पूर्ण ठरवलं. अनेक लोक भेटले, अनेक अनुभव आले. मातेने बोलवले आणि मातेने पूर्ण करून घेतले. ज्या वेळेला मातेचे बोलवणे येते त्याच वेळेला हे पूर्ण होत असतं आपलं, नाहीतर किती ठरवलं तरी होत नसतं. कुंभेश्वरला जाताना सीताराम महाराजांचा एक आश्रमही लागला. तिथे पायी परिक्रमा करणारे किंवा गाडीने परिक्रमा करणारे अशा सर्वच भक्तांसाठी खाण्यापिण्याची, राहण्याची सोय असते. महाराज आणि गुरुमाऊली हे दोघंही तिथे भक्तांची पूर्ण काळजी घेत असतात. असे इतके लोक आहेत जे खूप काही देवधर्म करत असतात, आपल्याला माहीतही नसतं. पण आपण ज्या वेळेला या मार्गाला जातो त्यावेळेला आपल्याला खूप चांगले अनुभव येतात आणि खरंच आपलं जीवन धन्य झाल्यासारखं वाटतं. मी नर्मदा मातेजवळ एवढीच प्रार्थना करू इच्छिते, तुझ्या सर्व भक्तांना सुखरूप ठेव आणि त्यांचे दोष हे पोटात घेऊन त्यांना वरदहस्त प्राप्त कर. नर्मदे हर, नर्मदे हर.